देतील.
आता स्वतःहून तुम्ही जर बघताल तर हा समोरचा डंपर याला U Turn घ्यायचा आहे आणि हा ऍक्सिडेंट झालेला डंपर तुम्ही इकडे पण दाखवू शकता की हा ऍक्सिडेंट झालेला डंपर आणि हा डंपरला याला हे नाहीये.
हे लाईव्ह उदाहरण आहे.
हा लाईव्ह उदाहरण आहे तुमच्या समोर.
लाईव्ह चाललंय तुमच्या समोर बघा.
तुम्ही तर पहिल्यांदा एक दोन वेळा आले असताल. हा या दिवसात आम्हाला पाच ते सहा वेळा, आम्ही स्थानिक चंदननगरचे नागरिक आहेत, या आम्हाला दिवसात पाच ते सहा वेळा बघायला भेटतं.
मोठा अपघात झालेला आहे, डंपरला डंपर धडकलेला आहे, मोठी ट्रॅफिक जाम झालेला आहे. लोक म्हणतात की युटर्नची चुकी आहे, युटर्नमुळे झालेला आहे.
शंभर टक्के युटर्नमुळे झालेलं आहे. कारण काय झालेलं आहे, इथं गायडन्स तसे प्रॉपर मेन्शन नाही केलेले की कुठून युटर्न करायचं, काय करायचं. तुम्ही आधी शंभर मीटर आधी किंवा दोनशे मीटर आधी तुम्ही त्यांना इन्स्ट्रक्शन दिले पाहिजे की बाबा इकडून तुम्हाला युटर्न करायचं आहे. प्लस तुम्ही जर तुम्ही बघत असाल की प्रॉपर तिथं जे आपण युटर्न मारून पुढे येतोय तिथे सुद्धा त्यांनी प्रोटेक्शन नाही दिलेलं.
बरोबर. हम्म.
हा सगळ्या प्रॉब्लेममुळे ॲक्सिडेंट होत होते इथे.
दादा, इथे एक जादू दिसतीये, सिग्नल बघा जरा, काय आहे, कसं काय मानायचं, म्हणजे युटर्न घ्यायचं, थांबायचं का जायचं?
आता हे ज्यांनी लावलंय त्यांना यांनी हे ज्यांनी लावलंय त्यांना तुम्ही एकदा जे अधिकारी असतील त्यांना एकदा विचारा नक्की काय केलेलं आहे.
तो सिग्नल दाखवा बरं एकदा.
बरं, तुम्ही व्यवस्थित बघितलं असेल तर तिथं डिवायडर सुद्धा प्रॉपरली नाही आहे की ते समोरून गाडी स्पीडनी होते आणि इथून जर युटर्न मारतोय आपण तर शंभर टक्के ॲक्सिडेंट होणारच.
ऍक्सिडेंट होण्याची
त्यामुळे शंभर टक्के ॲक्सिडेंट इथं होतात. गायडन्सच नाही आहे ते कुठे.
काय आव्हान करणार आमच्या माध्यमातून?
आव्हान हेच करेल की तुम्ही जर फाईन मारण्यापेक्षा तुम्ही ह्याच्यावर जर लक्ष दिलं तर बरं होईल. लोक फाईनीला त्रास झालेत, म्हणजे खूप एवढं फाईन मारता तुम्ही, फाईन मारण्यापेक्षा हे पहिले तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, नागरिक स्वतःहून तुम्हाला फाईन देतील.
आता स्वतःहून तुम्ही जर बघताल तर हा समोरचा डंपर याला U Turn घ्यायचा आहे आणि हा ऍक्सिडेंट झालेला डंपर तुम्ही इकडे पण दाखवू शकता की हा ऍक्सिडेंट झालेला डंपर आणि हा डंपरला याला हे नाहीये.
हे लाईव्ह उदाहरण आहे.
हा लाईव्ह उदाहरण आहे तुमच्या समोर.
लाईव्ह चाललंय तुमच्या समोर बघा.
तुम्ही तर पहिल्यांदा एक दोन वेळा आले असताल. हा या दिवसात आम्हाला पाच ते सहा वेळा, आम्ही स्थानिक चंदननगरचे नागरिक आहेत, या आम्हाला दिवसात पाच ते सहा वेळा बघायला भेटतं. हे उदाहरण आम्हाला दिवसभरात हेच बघायला. आमच्या सोबत इथं आहे ना पोलीस प्रशासन सुद्धा आहे. पोलीस प्रशासन सुद्धा असून काही फायदा नाहीये. याला प्रॉपर डिवायडर पाहिजे, दिशादर्शक फलक पाहिजेत. हे युटर्नचं केले आधी अतिशय चुकीचं आहे. पुन्हा जे होतं ते सिग्नल टाईप आपलं सगळं चालू करा.